Shiv elegance banquet, एक सुंदर डेस्टिनेशन, जिथे मिळेल तुम्हाला full AC hall with luxurious ambience, सोबतच हॉटेल रेस्टॉरंटचे फील देणारे roof terrace, dining space with delicious food and catering services. Birthday, ring ceremony, conference meeting, baby shower, kitty party, anniversary अशा छोट्या मोठ्या कार्यक्रमासाठी उत्कृष्ट जागा. आजच भेट द्या शिव एलिगन्स बँक्वेट, शिवकाशी पॅराडाईज स्क्वेअर, रिलायन्स ट्रेंड्सच्या वर, बायपास, उमरेड. संपर्क क्रमांक 9970173857. दुसरा क्रमांक 9860909852. गटग्रामपंचायत नवेगाव साधूच्या सरपंचा सौ योगिता राजेश्वर वैद्य यांनी गटविकास अधिकारी पंचायत समिती उमरेड यांना 19/5/2023च्या पत्रानुसार तक्रार का मागे घेण्यात आली याचा खुलासा मिळवण्याकरिता निवेदन दिले आहे. तर नवेगाव साधूचे सदस्य संजय भाऊराव वाघमारे यांनी गटग्रामपंचायत नवेगाव साधू येथील दलित वस्ती सुधार योजना आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजनेच्या कामामध्ये झालेल्या अनियमिततेबाबत 22/2/2023ला पंचायत समिती उमरेडला तक्रार दिली होती. नंतर लगेच 19/5/2023ला सदर तक्रार ही मागे घेण्यात आली होती. याबाबत तसा त्यांनी पत्रव्यवहारही केला होता. मात्र त्यानंतर तब्बल 2 वर्षांनी सदर व्यक्तीने याच कामाची तक्रार पुन्हा केलेली आहे. तेव्हा हा प्रकार काय याची सखोल चौकशी करून तसा लेखी खुलासा ग्रामपंचायत प्रशासनाला देण्यात यावा, याकरिता सरपंच यांनी गटविकास अधिकारी यांना सदरचे निवेदन दिले आहे.
त्यांनी का बरं तक्रार मागे घेतली त्याचा आम्हाला स्पष्टीकरण त्यांनी द्यायला पाहिजे. आणि त्याच कामाचं परत त्यांनी परत तीच तक्रार टाकलेली आहे. ग्रामसेवकाचा त्यांनी भ्रष्टाचार केला. याच्यामध्ये तो भ्रष्टाचारी आहे का आम्ही ग्रामपंचायत भ्रष्टाचारी आहे त्यांनी आम्हाला सिद्ध करायला पाहिजे. आजपर्यंत त्यांनी मधुजी सातपुते, गुरनुले, नारनवरे यांना प्रत्येक म्हणजे पदावर हटवण्याचं काम केलं. त्याचा दुसरा काही धंदा नाही आहे, फक्त त्याचा एकच धंदा आहे की कसं कोणाला पदावरून काढायचं आणि कोणाला कसं ब्लॅकमेल करायचं आणि कोणाला त्या कामं विकास कामे करून द्यायची नाही. आणि तो हे म्हणतो की लीना लेआउटचं काम आम्ही इकडून तिकडे नेलं नवेगावचं. अरे, आजपर्यंत आम्ही जे कामं मंजूर करून आणले आहे ते नवेगावचं आहे तर नवेगावच्या नावाने येत आहे, लीना लेआउटचं आहे तर लीना लेआउटच्या नावाने मंजूर होऊन येत आहे. मग यांनी लोकांची दिशाभूल करून नवेगावच्याच नावाने ते काम मंजूर करून आणलं होतं, पण लीना लेआउटच्या लोकांचा गैरफायदा घेऊन त्यांच्यामध्ये गैरसमज निर्माण करून त्यांनी त्यांना सांगितलं की नाही, हे काम मी तुमच्यासाठी आणलं होतं लीना लेआउटसाठी, पण सरपंचाला बदनाम करून त्यांनी ते काम तिकडे नेलं, याच्या सरपंच बदनाम झाला पाहिजे. पण नाही, आमच्याकडे पूर्ण त्या कामाची पूर्णपणे प्रशासकीय मान्यता आहे. त्यांनी हे पण सिद्ध करून दाखवायला पाहिजे का आम्ही ते काम कसं काय नेलं.
Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.